रेस्क्यू करण्यात आलेला आहे, जेरबंद करण्यात आलेले आहे. आत्ताची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण Saam TV बघतोय. सध्या बिबट्याचा सुळसुळाट सुरू आहे. मुंबईत देखील मीरा भाईंदर परिसरामध्ये राहत्या वस्तीत बिबट्या आढळला होता आणि तब्बल 7 तासानंतर बिबट्याला जेरबंद करण्यात आलेला आहे. वन विभागाची टीम तिथे दाखल झाली आणि बिबट्याला कशा पद्धतीनं जेरबंद केलं हे आपण बघतोय. बिबट्या मानवी वस्तीत वावरत होता. इमारतीच्या आवारामध्ये बिबट्याला कॅमेरामध्ये कैद करण्यात आलेला आहे. मात्र तब्बल 7 तासानंतर बिबट्या जेरबंद झालेला आहे. मीरा भाईंदरमधली ही दृश्य, वन विभागाची टीम तिथे दाखल झाली, रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालं आणि तब्बल 7 तासांच्या अथक प्रयत्नानंतर बिबट्या जेरबंद झालेला आहे. नागरी वस्तीत बिबट्या शिरल्यानं आजूबाजूच्या परिसरामध्ये भीतीचं वातावरण होतं. मात्र वन विभागाची टीम तिथे दाखल झाली, बिबट्याचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालं आणि त्याला जेरबंद करण्यासाठी तब्बल 7 तास लागलेले आहेत. या दृश्यांमध्ये आपण बघतोय की मानवी वस्तीत इमारतीच्या परिसरामध्ये बिबट्याचा वावर बघायला मिळतोय. इमारतीच्या जिन्यांवर देखील बिबट्या दिसलेला आहे आणि त्यानंतर या ठिकाणी बिबट्याला जेरबंद करण्यात आलेला आहे. आताची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं बिबट्याला जेरबंद करण्यात आलं. तब्बल 7 तासांचा अथक प्रयत्न आणि त्यानंतर बिबट्या जेरबंद झालेला आहे. याआधी नागपूरमध्येही अशीच घटना घडली होती. बिबट्या जो आहे त्याचा वावर बघायला मिळाला होता आणि त्यानंतर तिथेही बिबट्याचं रेस्क्यू ऑपरेशन झालं, त्याला डाट देण्यात आला होता आणि आता मुंबईतील मीरा भाईंदर परिसरातही बिबट्या जेरबंद झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी Manoj Sambe यांच्याकडनं. मनोज, काय अधिकची माहिती आहे? आपण बघतोय की कशा पद्धतीनं बिबट्या कॅमेऱ्यात कैद झालेला आहे आणि त्यानंतर 7 तासांचा हा सगळा रेस्क्यू ऑपरेशन, काय अधिकची माहिती आहे?
बरोबर आहे. तब्बल 7 तासाच्या थरारक प्रयत्नानंतर अखेर महाराष्ट्र वन विभाग, Sanjay Gandhi National Park आणि स्थानिक प्रशासन यांना यश आलेलं आहे. अखेर या बिबट्याला, दहशत माजवलेल्या बिबट्याला अखेर पकडण्यामध्ये, जेरबंद करण्यामध्ये यश आलेलं आहे. काही मिनिटातच या बिबट्याला खाली आणलं जाईल आणि पिंजऱ्यामधून त्याला बोरिवलीच्या Sanjay Gandhi National Park या ठिकाणी घेऊन जाण्यात येणार आहे. पकडल्याची माहिती कळता स्थानिक परिसरामध्ये एक आनंदाचं वातावरण आहे, कारण अनेक तासापासून दहशत माजवलेल्या या बिबट्याला जेरबंद करण्यात आलेला आहे. मात्र हा बिबट्या या शहरामध्ये कसा आला, या परिसरामध्ये कसा आला, कारण हा जो परिसर आहे वर्दळीचा परिसर आहे, स्थानिक मोठ्या प्रमाणे या ठिकाणी राहतात. मात्र हा बिबट्या आल्यामुळे अनेक प्रश्न या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय Mira Bhayandar या परिसरामध्ये बिबट्याला जेरबंद करण्यात आलेलं आहे. वन विभागानं 7 तासानंतर या बिबट्याला जेरबंद केलंय.
तर मानवी वस्तीत बिबट्या शिरला होता. मीरा भाईंदर परिसरामध्ये हा इमारतीच्या परिसरात बिबट्या शिरला आणि त्यानंतर वनविभागानं या बिबट्याला जेरबंद केलेला आहे. तब्बल 7 तासांचे प्रयत्न. मीरा भाईंदरच्या या इमारतीच्या परिसरात बिबट्याचा वावर होता. त्यानंतर हा बिबट्या इमारतीत शिरला. बिबट्या आल्यानं या परिसरात भीतीचं वातावरण होतं. मात्र वनविभागानं 7 तासांच्या अथक प्रयत्नानंतर या बिबट्याला जेरबंद केलं. या बिबट्याच्या हल्ल्यात काही जण जखमी झाल्याचंही समोर आलेलं आहे. सध्या सगळीकडेच बिबट्याचा सुळसुळाट बघायला मिळतोय आणि यातच आता मुंबईतील मीरा भाईंदर परिसरातही बिबट्या शिरलेला आहे. मानवी वस्तीत हा बिबट्या शिरला, इमारतीमध्ये शिरला आणि त्याच्यानंतर वनविभागानं याला 7 तासानंतर जेरबंद केलेलं आहे. आपण बघतोय दृश्यांमध्ये वनविभागाचे काही अधिकारी आहेत. बिबट्याला जेरबंद केल्यानंतरची ही दृश्य.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.